हां, घाला हार, हार घालायचा.
तिकडे दोघांनी मिळून घालायचं.
अहो घाला की, असं का लाजायला लागला मग?
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडच्या वतीनं सुरू असलेलं शिवाई प्रबोधन वाचनालय याच्या वतीनं आज आपण एका महान अशा व्यक्तिमत्वाला त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतोय. खरं तर ही व्यक्ती अशी व्यक्ती आहे की जिला स्त्रियांना मान सन्मान मिळवून देण्याचं, त्यानंतर एक चांगल्या पद्धतीने राज्यकारभार करण्याचं, न्याय, समता आणि अशा अनेक गोष्टी त्यांच्या माध्यमातून सगळ्यांनाच मिळाल्या. आणि आपल्या वाचनालयाच्या वतीनं आणि आपल्या ब्रिगेडच्या वतीनं आपण त्यांची या ठिकाणी जयंती साजरी करतोय आणि एक चांगला विचार समाजाला देण्याचा प्रयत्न करतोय. या निमित्तानं आज प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला आपलेच स्नेही, आपले मित्र आदरणीय प्रवीण भाऊ जाधव, जे एक प्रगतशील शेतकरी आहेत, चांगल्या माध्यमातून त्यांचे सातत्यानं सामाजिक कार्यात सहभाग असतोय, त्यांचं या ठिकाणी वाचनालयाच्या वतीनं आदरणीय अध्यक्ष दादाने स्वागत या ठिकाणी करावं अशी विनंती करतो.
दादा हेच बरोबर.
आणि त्याचबरोबर
आभारी आहे.
आज अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीसाठी उपस्थित असणारा एक शिवाई प्रबोधन वाचनालयाचा वाचक आणि एक ब्रिगेडचा संघटक म्हणून कृष्णाचा सत्कार उपाध्यक्ष सुनील दलवाईनी यांनी करावा असं मी विनंती करतो. आणि सर्वांच्याच वतीनं आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यास्मृतीस आपणा सर्वांच्या वतीनं क्रांतिकारी अभिवादन आपण करूया आणि अशाच विचाराची जोपासना समाजात व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करूया.
येतोय का?
खूपच छान.
आता कृष्णा फोटो एक एक.